मी लहानपणापासून फक्त गरिबीच बघत आले होते आणि लग्नानंतरही माझी तशीच परिस्थिती होती. म्हणून आता मी या गरिबीला पूर्णपणे कंटाळले होते. माझी एक बालपणीची मैत्रीण होती कविता. तिचंही लग्न झालं होतं. एक दिवशी तिने मला तिच्या नवऱ्यासोबत एक रात्र घालवायला सांगितले. याच्या बदल्यात ती मला लाखो रुपये द्यायला तयार होती. कविताचे माझ्यावर खूप उपकार होते, म्हणून कुठलाही विचार न करता मी या गोष्टीसाठी तयार झाले. मग माझ्या मैत्रिणीने मला वधूप्रमाणे सजून तिच्या नवऱ्याच्या खोलीत पाठवले. मात्र त्यावेळी तिच्या नवऱ्याने माझ्यासोबत असं काही केले की त्यांनी माझा जीवच जायचा बाकी राहिला होता. माझे नाव नीलम आहे. माझे लग्न एका खेडेगावात झाले होते आणि माझे लग्न अशा व्यक्तीशी झाले होते ज्याला ना घराची काळजी होती, ना आपल्या बायकोची आणि नाही आपल्या मुलांची. तो एक अतिशय बिघडलेला माणूस होता. त्याला स्वतःच्या आईवडिलांची देखील पर्वा नव्हती. म्हणून मी ठरवलं की मी स्वतः नोकरी करून माझ्या मुलांना वाढवेन. ज्या प्रकारे मी माझे आयुष्य गरिबीमध्ये जगले होते तसेच आयुष्य माझ्या मुलांच्याही वाट्याला यावं अशी माझी अजिबात इच्छा नव्हती. मी अठ्ठावीस वर्षांची होते आणि मला एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन मुले होती. माझी बालपणीची एक मैत्रीण होती कविता. ती शहरात राहत होती. तिच्याजवळ पैशांची काहीच कमतरता नव्हती. तिचा एक मोठा बंगला होता आणि त्या बंगल्यात तिने मलाही नोकरी नोकरीवर ठेवले होते. मी माझ्या मुलांना घेऊन शहरात तिच्या बंगल्यातच राहू लागली. कविताजवळ काम करून मला आता पाच वर्ष झाली होती. कविताने मला बंगल्यातील सर्व नोकरांना माझ्या देखरेखीखाली काम करून घेण्याचे काम दिले होते. मी सर्व नोकरांकडून माझ्या देखरेखीखाली काम करून घ्यायचे आणि त्या बदल्यात कविता मला चांगला पगारही देत असे. कविताच्या लग्नाला आता नऊ वर्ष पूर्ण झाली होती, पण अजूनही त्यांना मूलबाळ झाले नव्हते. त्यांनी सर्वात मोठे डॉक्टरांचा सल्लाही घेतला होता. वैद्य बाबांनाही दाखवले होते, परंतु त्यांची मूल होण्याची इच्छा पूर्ण होऊ शकली नाही. कदाचित मूल होणे त्यांच्या नशिबातच लिहिलेले नव्हते. कविता मनाने खरंच खूप चांगली मुलगी होती. तिने मला प्रत्येक सुखदुःखात साथ दिली होती. जेव्हा जेव्हा मला पैशांची गरज पडली तेव्हा तेव्हा कविता मला मदत करायची. माझ्या लग्नानंतर काही वर्षांनी माझे आईवडील हे जग सोडून गेले. लग्नानंतरही कविता आणि मी एकमेकींना भेटत राहिलो. मी माझ्या सर्व समस्या तिच्याशी शेअर करायचे. तेव्हा कविता मला धीर देत म्हणायची की तू काळजी करू नकोस, बघ माझे लग्न झाल्यावर मी तुला माझ्या जवळच ठेवेन. प्रत्येक लहान मोठी गोष्ट ती माझ्यासोबत शेअर करायची. कविताचे लग्न झाले तेव्हा मला दोन मुलं झाली होती, पण घरात गरिबीचा सावट होतं, म्हणून कविताने मला तिच्या बंगल्यावरच कामाला ठेवून घेतलं. कविता लहानपणापासूनच ऐशोआरामात राहिलेली मुलगी होती आणि तिचे लग्नही चांगल्या कुटुंबात झाले होते. खूप मोठा बंगला होता, नोकर होते. तिच्या नवऱ्याचा पण मोठा बिझनेस होता. तिच्या आयुष्यात पैशांची तर काहीच कमतरता नव्हती. कमतरता होती ती फक्त मुलाची. जेव्हा कधी मी कविताला दुःखी पाहायचे तेव्हा मीही उदास व्हायचे. कविताचा नवराही खूप काळजीत होता.
त्या दोघं नवरा बायकोंमध्ये खूप प्रेम होते, पण आता मूल न झाल्यामुळे त्यांच्यात लहान भांडणे होऊ लागली होती. कविताच्या नवऱ्याने कविताला आता स्पष्ट सांगितले होते की काहीही झाले तरी त्याला स्वतःची स्वतःचं एक मूल हवे आहे. त्याला त्याच्या कुटुंबाला पुढे न्यायचं होतं आणि जर मूल झाले नाही तर त्याच्या इतक्या संपत्तीला वारस कोण राहणार? म्हणून कविताचे पती मिलिंद यांना त्यांच्या कुटुंबासाठी वारस हवा होता. अनेकांनी त्यांना मूल दत्तक घेण्याचाही सल्ला दिला होता, पण मिलिंद खूप जिद्दी माणूस होता. त्याला स्वतःचाच अंश हवा होता. मिलिंदने सर्व प्रयत्न केले, पण कविता गर्भवती होऊ शकली नाही आणि त्यामुळे त्याला खूप नैराश्य येऊ लागले. याबाबतीत त्यांनी जादूटोणाही सुरू केला होता, पण सर्व प्रयत्न फसले आणि आता ते शांतपणे बसले होते. मूल झालं नाही तर दुसरं लग्न करणार असल्याचे मिलिंदने कविताला स्पष्टपणे सांगितले होते. कविताचे मिलिंदवर खूप प्रेम होते आणि तिला ते नको होतं की तिच्या नवऱ्याने तिच्या डोळ्यासमोर दुसरी स्त्री आणावी. मिलिंदचंही कवितावर खूप प्रेम होतं, पण तोही मुलासाठी लाचार होता. यावेळी त्यांनी दुसऱ्या लग्न करण्याचा निर्णय घेतला होता आणि तो कोणत्याही परिस्थितीत आपला निर्णय बदलणार नव्हता. त्यांनी स्पष्ट सांगितले होते की या प्रतीक्षेला नऊ वर्ष झाली आहेत आणि तो आणखी प्रतीक्षा करणार नाही. नवऱ्याचे बोलणे ऐकून कविता खूप रडू लागली आणि तिच्या डोळ्यातले अश्रू पाहून मिलिंदही अस्वस्थ व्हायचा आणि म्हणूनच प्रत्येक वेळी तिच्या अश्रूंमुळे असहाय्य होऊन तो विचार बदलायचा. त्यांनी कविताला आश्वासन दिले होते की तिचा जो आदरणीय स्थान आहे ती दुसरी स्त्री घेऊ शकत नाही. त्याला फक्त मुलासाठी दुसरी बायको हवी आहे. मिलिंदच्या निर्णयाने आता घरात भांडणे वाढू लागली होती. कविताचं दुःख मला बघवत नव्हतं. मी कविताला समजावलं की कविता, काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, देवावर विश्वास ठेव, तो तुझं काहीही वाईट करणार नाही. तू खूप चांगली आहेस, इतरांना मदत करतेस, मग देव तुला कसं दुःख देऊ शकतो? यावर कविता म्हणाली की नीलम, तुला नाही कळायचं माझं दुःख. माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात कोण्या दुसऱ्या बाईला मी नाही सहन करू शकत. माझे मिलिंदवर खूप प्रेम आहे, त्याला असे स्वतःपासून दूर जाताना मी नाही बघू शकत. जर मिलिंदचे माझ्यावर प्रेम असते तर त्याने दुसऱ्या लग्नाचा विचारही केला नसता. यावर मी कविताला समजावलं की काळजी करू नकोस, मिलिंद तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तो फक्त मजबुरीने दुसरं लग्न करण्याचा विचार करतोय. यावर कविता म्हणाली की तुला काय माहीत, माझ्या नवऱ्याची दुसरी बायको जेव्हा या घरात येईल आणि मुलाला जन्म देईल तेव्हा त्याच्या मनात माझ्यासाठी असलेलं प्रेमही संपून जाईल, कारण मी वांज आहे, मी त्याला मूल देऊ शकत नाही आणि ती त्याच्या मुलाला जन्म घालून त्याच्या मनावर राज्य करेल. मग माझी लायकी या घरातील नोकरापेक्षा वाईट होईल आणि मला हे अजिबात नकोय. मिलिंदचे दुसरे लग्न झाले तर या घरातील माझे अस्तित्व पूर्णपणे नष्ट होईल आणि हे मी कोणत्याही किमतीत होऊ देणार नाही. मी नक्कीच काहीतरी मार्ग काढीन. कविता प्रचंड अस्वस्थ होऊन इकडे तिकडे फेऱ्या मारत होती. फेऱ्या मारताना ती माझ्याकडे बघून अचानक थांबली आणि माझ्या चेहऱ्याकडे विचित्र नजरेने पाहू लागली. तिला अचानक काय झालं, ती माझ्याकडे अशी का पाहत आहे असा विचार करत मीही तिच्याकडे बघत होते.
कविता माझा हात धरून सोफ्यावर बसली आणि म्हणाली की नीलम, तू माझी एक मदत करशील का? तिच्या डोळ्यात अश्रू होते. तिच्या या प्रश्नांवर मी आश्चर्यचकित झाले. मी म्हणाली, हो कविता, मी तुझ्यासाठी सदैव तयार आहे. फक्त मला सांग की कशा प्रकारे मदत मी करू शकते. यावर ती म्हणाली की आज मी तुझ्याकडे जी मदत मागणार आहे कदाचित तू या मदतीसाठी कधीच तयार होणार नाहीस. ते ऐकल्यानंतर मला पुन्हा आश्चर्य वाटले की असे कोणते काम आहे आणि अशी कोणती मदत आहे जी मी करू शकत नाही. मी म्हणाले, कविता, मी तुला सर्व प्रकारे मदत करण्याचा प्रयत्न करेन. तू फक्त सांग की काय काम आहे. त्यावर कविताने मला जे काही सांगितले ते ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कविताने माझ्याकडून जी मदत मागितली होती ती ऐकून तर मी क्षणभर स्तब्धच झाले. ती माझ्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून समजली आणि तिच्या चेहऱ्यावर निराशा पसरली. ती म्हणाली की मला माहीत आहे तू मला या प्रकरणात मदत करणार नाहीस, कारण हे काम खरंच खूप अवघड आहे. कुठलीही महिला हे काम इतक्या सहजासहजी करणार नाही. तिचं बोलणं ऐकून मी विचारात हरवून गेले होते. मला पाहून कविता म्हणाली की तू मला मदत केलीस तर मी तुला या कामासाठी पूर्ण पन्नास लाख देईन. एवढी मोठी रक्कम ऐकून मला तर धक्काच बसला. इतका पैसा मी आयुष्यात कधीच बघितला नव्हता. त्या क्षणी माझ्या डोळ्यासमोर पन्नास लाख तरंगू लागले. जसे मी तुम्हाला सांगितले होते की मी खूपच गरीब आहे. माझे बालपण गरिबीत गेले. माझे लग्नही एका गरीब माणसाशी झाले. म्हणून त्यावेळी इतक्या पैशांचं नाव ऐकून माझे तर भानच हरपले होते आणि मला पूर्ण विश्वास होता की जेव्हा माझा नवरा सुमारे पन्नास लाख ऐकेल तेव्हा तो या कामासाठी तयार होईल. असा विचार करूनच मी कविताला काम करून देण्याचे मान्य केले. मी कविताला म्हणाले की मी तुझी मदत करायला तयार आहे, पण सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मिलिंद हे करायला तयार होतील का? यावर कविता म्हणाली की जेव्हा माझा नवरा दुसऱ्या लग्नासाठी तयार होत आहे तर तो या कामासाठी अगदी सहजच तयार होईल. शेवटी तो फक्त मुलासाठीच तर दुसरे लग्न करायला तयार आहे. जर त्याला लग्नाशिवाय मूल झाले तर तो दुसरे लग्न का करेल? यावर मी म्हणाले की कविता, तू एकदा मिलिंदशी बोलून नीट विचार कर. तुला वाटते तितकं हे काम सोपं नाही. यावर कविता म्हणाली की मी हा निर्णय मोठ्या कष्टाने घेतला आहे आणि मी माझ्या निर्णयापासून मागे हटणार नाही. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तू फक्त मला मदत करण्यास तयार राहा. कविता तिच्या निर्णयावर ठाम होती. ती म्हणाली की सवतीला आयुष्यभर सहन करण्यापेक्षा हेच करणे चांगले आहे. काही रात्री हा त्रास सहन करण्यासाठी मी पण माझे मन बळकट केले आहे. हे काम खरोखर खूप कठीण होते. जर माझ्या नवऱ्याने मला परवानगी दिली तर मी कविताला शक्य तितकी मदत करण्यास तयार होते. पण मला मिलिंदची भीती होती, कारण मिलिंद खूप गरम स्वभावाचा होता. त्याचेही कवितावर खूप प्रेम होते, पण जेव्हा त्याला कळले की कविताने असा प्लॅन केला आहे तेव्हा त्याची काय प्रतिक्रिया असेल कुणास ठाऊक. खरं तर कविता म्हणाली होती की तू माझ्या नवऱ्याच्या मुलाला जन्म दे आणि ते मूल मला दे. सवतीला आयुष्यभर सहन करण्यापेक्षा काही रात्रींसाठी मी माझ्या नवऱ्यासोबत दुसऱ्या बाईला सहन करायला तयार आहे.
कविता म्हणाली होती की तू माझ्या नवऱ्यासोबत एक रात्र घालवून माझ्या मुलाला जन्म देणार का? मूल झाल्यावर तू ते मूल आम्हाला दे आणि त्या बदल्यात मी तुला पैसे देईन. मला या कामात कोणतीही अडचण नव्हती, कारण मला आधीच दोन मुलं म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी होती. त्यामुळे मला तिसऱ्या मुलाची इच्छा नव्हती. मिलिंदला स्वतःचे मूल हवे होते, नाहीतर मी माझे एक मूल सुद्धा कविताला द्यायला तयार होते. कविता मला म्हणू लागली की नीलम, मला माफ कर. मुलगा जन्माला आल्यानंतर त्याला माझ्या स्वाधीन करून तू तुझ्या गावी परत जा, कारण माणसाचा स्वभाव बदललं बदलेल यावर भरोसा नसतो. माफ कर, बाळ झाल्यावर मी तुला माझ्या घरी कामावर ठेवू शकत नाही. मला कविताच्या या बोलण्यावर खूप वाईट वाटले. मी तिला म्हणाले की मग मी कुठे काम करणार? मी माझ्या मुलांना कसे वाढवणार? तुला माझ्या घरची परिस्थिती चांगलीच माहीत आहे. यावर कविता म्हणाली, पन्नास लाख रुपये मिळाल्यानंतर तुला नोकरी करण्याची गरज नाही आणि तरीही तुला अडचण येत असेल तर तुझ्याकडे माझा फोन नंबर आहे, तू मला कॉल करू शकतेस. जेवढी तुला पैशांची गरज असेल तेवढी मी तुला महिना पैसे देत राहीन, कारण मी आयुष्यभर तुझी ऋणी राहीन. हे ऐकून मला आनंद झाला की मला काम कोणतेही काम न करता महिनोमहिने पैसे मिळत राहतील. मी माझ्या नवऱ्याला फोन करून सर्व काही सांगितले. आधी माझ्या नवऱ्याला राग आला, कारण तो पुरुष आहे. कोणताही पुरुष आपल्या पत्नीला दुसऱ्या पुरुषासोबत रात्र घालवू देऊ शकत नाही, हे तर उघड आहे. पण माझा नवरा लोभी आणि आळशी होता. मी नोकरीला लागल्यापासून त्याने काम करणे सोडून दिले होते. त्याला हरामाचं अन्न खाण्याची सवय लागली होती. जेव्हा माझ्या नवऱ्याला मी पन्नास लाखांबद्दल सांगितलं तेव्हा त्यानेही मला परवानगी दिली. आम्हाला फक्त पैशांची चिंता होती. जेव्हा मी कविताला सांगितलं की माझ्या नवऱ्याने होकार दिला आहे तेव्हा तिलाही खूप आनंद झाला. तिने मला सांगितले की मिलिंदनेही होकार दिला आहे. तेव्हा सुरुवातीला तो काही नखरे दाखवत होता, पण त्यालाही स्वतःचे मूल हवे आहे म्हणून त्यांनीही होकार दिला. रात्र होताच कविताने मला तिच्या खोलीत पाठवले. आज मला कविताच्या डोळ्यात खूप असहाय्यता दिसत होती. आज मी तिला पाण्याविना माशासारखे तडफडताना पाहिले. मी तिला मिठी मारली आणि म्हणाली की कविता, तू निराश होऊ नकोस, सर्व काही ठीक होईल. असं बोलून मी मिलिंदच्या खोलीत आले. माझे हृदय विचित्र पद्धतीने धडधडत होते. दुसऱ्याच्या नवऱ्यासोबत रात्र घालवणे ही काही सोपी गोष्ट नव्हती. आजपर्यंत माझ्या नवऱ्याशिवाय इतर कोणीही मला हात लावला नव्हता. मी खोलीत गेले तेव्हा मिलिंद सोफ्यावर शांत बसला होता. कदाचित हे काम त्याच्यासाठीही सोपे नव्हते. मला पाहून तो माझ्याजवळ आला आणि मला म्हणाला, हे बघ नीलम, मी जे काही करतोय ते मी मजबुरीने करतोय. यावर मी म्हणाले की मी तुमची असहाय्यता समजू शकते. हळूहळू मिलिंद माझ्याजवळ येऊ लागला. त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावर वेदनांच्या खुणा स्पष्ट दिसत होता.
मला मिठीत घेऊन त्याने डोळे मिटले. कदाचित तो कविताचाच विचार करत असावा. कवितासाठी ही ती कठीण रात्र होती, पण आम्हाला जास्त वेळ वाट पाहावी लागली नाही. लवकरच मी गरोदर राहिले. कविताने मला शहरातील सर्वोत्तम डॉक्टरांना दाखवले. कविता आणि मिलिंद खूप खुश होते आणि माझ्या डोळ्यासमोर तर पन्नास लाख रुपयांची रक्कम फिरत होती, तर मिलिंद आणि कविता या दोघांच्या डोळ्यांसमोर त्यांचे भावी मूल फिरत होते. कविता गरोदर असल्याची बातमी मिलिंदने सर्व नातेवाईकांमध्ये पसरवली होती. आता दोघांनीही सुटकेचा निश्वास सोडला होता, कारण आता त्यांच्या सर्व अडचणी संपणार होत्या. सुरुवातीला तर मला वाटत होते की सर्व काही ठीक होईल, पण जसजसे दिवस जात होते तसतशी माझी अस्वस्थता का वाढत होती ते माहीत नाही. कविता आणि मिलिंद आपल्या मुलाच्या आगमनाची स्वप्न पाहत होते. नवरा बायको दोघांनीही माझी खूप काळजी घेतली. माझा आहार खूप सुधारला होता. ते माझी नियमित तपासणी करत होते. इतकी वर्ष मी त्यांची सेवा करत होते. आज अशी वेळ आली होती की पती पत्नी दोघेही माझी सेवा करत होते, जसे की मी या घराची राणी आहे आणि ते सर्व माझे नोकर आहेत. परंतु आमच्यासाठी एक नवीन समस्या आली. कविता गरोदर असल्याचे त्यांच्या नातेवाईकांना कळताच अनेक लोक तिला भेटायला येऊ लागले आणि विविध प्रकारचे प्रश्न विचारू लागले. आता कविता गरोदर नव्हती, त्यामुळे तिच्याकडे प्रश्नांची उत्तरे नव्हते आणि ती गोंधळून जायची. तेव्हा मिलिंद म्हणाला की आता इथे राहणे योग्य नाही, कोणी ना कोणी इथे येत राहतं, म्हणून आपण दुसऱ्या शहरात बांधलेल्या बंगल्यात राहायला जायला हवं. आपण तिथे आरामात वेळ घालू. मी लोकांना सांगेल की डॉक्टरांनी हवामान बदलण्याचा सल्ला दिला आहे, कारण कविताला एकाच ठिकाणी राहताना अस्वस्थ वाटू लागले आहे. अशा प्रकारे कोणतीही अडचण येणार नाही. कविताला पण ही कल्पना आवडली. मग मिलिंदने मला आणि कविताला त्याच्या दुसऱ्या घरात शिफ्ट केलं. त्या घरात मिलिंदने आमच्या सका आमच्या कामासाठी त्या घरी एक मोलकरीण आणि एक चौकीदारही पाठवला होता. त्या घरात सुद्धा आम्हा दोघींसाठी आवश्यक असलेल्या प्रत्येक गोष्टी होत्या. कविताने मला प्रत्येक प्रकारे आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कधी कधी वाटतं की कविता किती चांगली मुलगी आहे, मग देवाने तिचे वाईट का केले? मग असेच काही महिने निघून गेले. माझे बाळ आता माझ्या पोटात लाता मारायला लागले होते. पहिल्यांदाच माझ्या बाळाची माझ्या पोटात जेव्हा हालचाल जाणवली तेव्हा मला थोडे विचित्र वाटलं. अचानक एक दिवस रात्री माझे डोळे उघडले आणि मी उठून बसली. माझ्या पोटाला हात लावताच मला अंधारात काहीतरी विचित्र वाटलं. मला असं वाटलं की माझे मूल मला हाक मारत आहे आणि मला सांगत आहे की मी तुझं मूल आहे आई, मला कोणालाही देऊ नकोस, मला तुझ्याजवळच ठेव. मला माहीत नाही या स्वप्नानंतर मला का काळजी वाटू लागली. प्रत्येक दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मला अशी स्वप्न पडू लागली की जणू एखादे लहान मूल माझे बोट धरून रडत आहे आणि मला म्हणत आहे की आई, मला तुझ्यापासून वेगळं करू नकोस. आता मी रात्र जागूनच काढू लागले. माझे मन हळूहळू बदलू लागले, कारण आता रोज रात्री माझ्यासोबत असंच घडत होतं. कदाचित आतून माझं मत परिवर्तन होऊ लागलं होतं. मी अस्वस्थ होत होते. आता मला पन्नास लाख रुपये कमी आणि निरुपयोगी वाटू लागले होते.
अगोदर तर माझ्यासाठी पैसा महत्त्वाचा होता, मूल नाही. कारण मला अगोदरच दोन मुले झाली होती. पण माझा हा विचार चुकीचा ठरला. मूल पाहि पहिले, दुसरे किंवा तिसरे असो, एक आईसाठी मूल ते मूल असते. कदाचित कविताला माझे बदललेले हावभाव कळत होते, त्यामुळेच ती पुन्हा पुन्हा मला विचारत होती की नीलम, तू गप्प गप्प का राहतेस? पण मी तिच्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देऊ शकत नव्हती. मिलिंद ही दर आठवड्याला घरी यायचा आणि भरपूर फळे आणि जीवनावश्यक खाद्यपदार्थ घेऊन यायचा. मी दर महिन्याला डॉक्टरांकडून चेकअपही करून घेत होती. कसा तरी डिलिव्हरीचा दिवसही आला. कविताने ही गोष्ट मिलिंदला सांगितल्यावर त्याला खूप आनंद झाला. इतक्या महिन्यात मिलिंद आणि कविताने माझ्यावर पाण्यासारखा पैसा खर्च केला होता. पण इथे माझे मन मात्र माझ्या मुलासाठी पुन्हा पुन्हा तळमळत होते. रात्रीची वेळ होती. कविता मला म्हणाली की सकाळी हॉस्पिटलला जायचं आहे, फक्त आजची रात्र उरली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावे लागेल. हे सर्व ऐकून मला भीती वाटू लागली. मला माझं मूल स्वतःपासून दूर जाताना दिसत होतं आणि हीच गोष्ट सहन करणे मला आता खूप कठीण वाट झाले होते. या मुलाचे वडील जरी मिलिंद असले तरी या मुलाला जन्म देणारी आई मीच आहे. मी नऊ महिने माझ्या पोटात या मुलाला वाढवले आहे. मी त्याला दुसऱ्या बाईच्या मांडीवर कसं देऊ शकेन? मला वाटले होते की हे मूल माझे आहे, मी ते कोणालाही देणार नाही. माझा हेतू आणि मन दोन्हीही बदलले होते. मग रात्री कविता तिच्या खोलीत गेल्यानंतर मी पटकन माझे सामान बांधायला सुरुवात केली. माझ्या दोन्ही मुलांना सोबत घेतले. माझा मोठा मुलगा नऊ वर्षाचा होता तर माझी मुलगी सहा वर्षाची होती. मी गुपचूप तिथून पळ काढला. माझ्या डिलिव्हरीची वेळ जवळ आल्याने मला डिलिव्हरीच्या वेदनाही सुरू झाल्या होत्या. मी पटकन त्या घराबाहेर पडले. मी रात्रीच्या बसमध्ये चढले. मी मिलिंद आणि कविताची फसवणूक केली होती. मला स्वतःचे मूल हवे होते म्हणून मी पळ पळून गेले. यानंतर मिलिंद आणि कविताचे काय होईल याच्याशी मला काही घेणं देणं नव्हतं. मला फक्त माझ्या मुलाची काळजी होती. मी माझ्या गावी पोहोचले, पण आता वेदना झपाट्याने वाढू लागल्या होत्या. मी माझ्या घरी गेले नाही कारण माझा नवरा पन्नास लाखांची अपेक्षा करत बसला होता. या नऊ महिन्यात त्याने पन्नास लाखांची अनेक स्वप्न रंगवली होती. जर मी रिकाम्या हाताने त्याच्याकडे गेले असते तर त्याने मला पुन्हा मिलिंदकडे नेले असते आणि पैसे वसूल केले असते, कारण तो एक लोभी माणूस होता जो आपल्या बायकोला पैशांसाठी दुसऱ्या पुरुषांसोबत रात्र घालवण्यासाठी पाठवू शकतो. तो माणूस आईच्या ममतेला कधीच समजू शकला नसता. मी गावाच्या बाहेर असलेल्या एका वस्तीतील दाईकडे गेले. माझ्या दोन्ही मुलांच्या वेळी या महिलेनेच माझी डिलिव्हरी केली होती. मी दाईच्या घरी गेले आणि तिचा दरवाजा जोरात वाजवला. तिने दरवाजा उघडताच तिने मला पाहिलं आणि म्हणाली की यावेळी तू सुरुवातीच्या दिवसात माझ्याकडे आली नाहीस. तुझी मुलं तर खूप मोठी झाली आहेत आणि आता मुलाबद्दल विचार केलास? मी म्हणाले, हो, देवाची इच्छा होती की इतक्या वर्षांनी मला हे तिसरे अपत्य मिळाले.
एवढं बोलून मी शांत झाले. मला वेदना होत असल्याने मी जास्त बोलू शकले नाही. ती म्हणाली की तुझ्या डिलिव्हरीची वेळ आली आहे. मी म्हणाले, म्हणूनच मी तुमच्याकडे आले आहे. मला माझे मूल सुरक्षित आणि निरोगी हवे आहे. मला भीती वाटत होती की मिलिंद आणि कविता येऊन माझे मूल माझ्यापासून हिसकावून घेतील. मला शक्य तितक्या लवकर माझ्या मुलासह दूर कुठेतरी जायचं होतं. साधारणतः अर्ध्या तासाच्या वेळेनंतर मला मूल झाले. तेव्हा माझ्या आनंदाला सीमा उरली नव्हती. मी ठरवलं होतं की मी माझ्या मुलाला घेऊन लवकरात लवकर इथून निघून जाईन, जेणेकरून कोणालाही माझ्याबद्दल काहीही कळू नये. मी माझ्या मुलाला कविता आणि मिलिंद यांना कोणत्याही किमतीत देणार नाही. खरं तर कविताचे माझ्यावर इतके उपकार होते की मी तिला माझं स्वतःचं मूल द्यायला तयार झाले होते. पण मला अचानक असं काय झालं माहीत नाही. ज्यांनी मला माझ्या वाईट प्रसंगी आधार दिला होता, आज मी त्यांची फसवणूक केली होती. त्यांना मुलाची स्वप्न दाखवून मी त्यांच्या डोळ्यातील सर्व स्वप्न हिसकावून घेतली होती. जेव्हा वचन पूर्ण करण्याची वेळ आली तेव्हा मी त्यांचा विश्वासघात केला. माहीत नाही की एक आई माझ्यासारखी स्वार्थी असू शकते का? मी माझ्या तीनही मुलांसह दुसऱ्या गावात आले. ते एक छोटेसे गाव होते जिथे फार कमी लोक राहत होते. तिथे एका जुन्या झोपडीत मी स्वतःसाठी आणि माझ्या मुलांसाठी राहू लागली. माझ्या मुलांचे पालनपोषण तिथेच राहून करू लागली. कदाचित मिलिंद आणि कविताने मला शोधण्याचा प्रयत्न केला असेल, पण मी इतक्या दूर आले होते की त्या लोकांना त्याबद्दल काहीच कळाले नाही. इथेही मी लोकांच्या घरी जाऊन काम करू लागले आणि मला मिळणाऱ्या कमी पैशातून माझ्या मुलांचे पालनपोषण मी करू लागली. पण कदाचित मला माझ्या कृत्याची शिक्षा भोगावीच लागणार होती, कारण मी त्या दोघांचे मन दुखवले होते. अचानक माझी तब्येत बिघडली तेव्हा त्या गावातील लोकांनी मला असहाय्य समजून सरकारी रुग्णालयात दाखल केले. तिथे माझ्या सर्व तपासण्या झाल्यानंतर मला कॅन्सर झाल्याचे निदान समोर आले आणि मी काही दिवसच जगणार आहे हे सुद्धा स्पष्ट झाले. ही बातमी ऐकून मला असे वाटले की जणू काही सर्व बुडाले आहे. आता माझी तीनही मुले अनाथ होतील. आता कसं होईल माझ्या मुलांचं? या विचारात रात्री मी खूप रडले. एका शेजारणीशी माझी चांगली ओळख झाली होती. आता मला माझ्या अंधाऱ्या आयुष्यात प्रकाशाचा एकच किरण दिसत होता. मी तिच्याजवळ गेले आणि हात जोडून तिला म्हणाले की मला थोडी मदत कर. मी पत्ता लिहून तिला दिला. मी म्हणाले, तुम्ही त्या पत्त्यावर या मुलाला सोबत घेऊन जा. असे सांगा की नीलमने तुमचा वारस तुमच्याकडे पाठवला आहे. तसेच त्या लोकांना मला माफ करायला सांगा. कदाचित त्या लोकांनी मला माफ केले असेल तर माझे दुःख कमी होईल. माझी शेजारीण खूप चांगली बाई होती. तिने माझी अडचण समजून घेतली आणि पत्ता आणि माझा धाकटा मुलगा घेऊन ती शहरात गेली. तिथे गेल्यानंतर ती मिलिंद आणि कविताला भेटली आणि त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. तिचे बोलणे ऐकून त्यांना सुरुवातीला खोटे वाटले. त्यांना असे वाटत होते की ही बाई खोटं बोलत आहे. पण दोघांनीही मुलाच्या चेहऱ्याकडे लक्षपूर्वक पाहिले तर तो हुबेहूब मिलिंदसारखाच दिसत होता.
आता दोघांचाही त्या बाईच्या बोलण्यावर विश्वास बसला होता. मिलिंद आणि कविता माझ्यावर खूप रागवले होते. त्यांना माझी मदत करायची नव्हती, पण माझ्या शेजारणीने त्यांना सांगितले की नीलमच्या जीवाला धोका आहे, तिला उपचारासाठी शहरात आणावे लागेल आणि ऑपरेशन देखील करावे लागेल, नाहीतर तिचा मृत्यू होईल. कविता आणि मिलिंद यांना आजपर्यंत मूल झाले नव्हते. मी पळून गेल्यानंतर त्यांनी मूल होण्याची इच्छाच संपवली. मिलिंद म्हणाला की कदाचित देवाला मला मूल होऊ नये असे वाटते. देवाला नको असेल तर दुसरे लग्न करून सुद्धा मला मूल होणार नाही असा विचार करून त्यांनी मुलाचा विचार मनातून काढून टाकला होता. मग दोघेही माझ्या मुलासह मला भेटायला आले. मला पाहताच त्यांच्या आठवणी ताज्या झाल्या. मला खूप वेदना होत असलेले पाहून त्यांनी मला माफ केले. पण तू आमच्याशी चांगली वागली नाहीस अशी त्यांनी तक्रार केली. तू पळून गेल्यानंतर आम्ही लोकांना सांगितले की आमच्या मुलाचा जन्म हॉस्पिटलमध्ये झाला आहे, पण कोणीतरी ते बाळ हॉस्पिटलमधून चोरले आणि आम्हाला काहीच समजले नाही आणि आम्ही पुन्हा निपुत्रिक राहिलो. आम्हाला माहीत नव्हते की तीन वर्षानंतर आम्ही आमच्या मुलाला असे भेटू. मी हात जोडून दोघांची माफी मागितली. दोघांनी मला माफ केले. त्यांनी मला शहरातील डॉक्टरांकडे नेले आणि तिथे माझ्यावर उपचार केले. खरं तर त्या दोघांचे मन दुखून मी जे पाप केले होते त्याची शिक्षा मृत्यू म्हणून खूप कमीच होती, पण माझ्या मुलांचे नशीब चांगले होते म्हणून मी वाचले. माझ्या नवऱ्याचा अवघ्या वर्षापूर्वीच अपघाती मृत्यू झाला होता. मी मिलिंद आणि कविताच्या मुलाला त्यांच्या स्वाधीन केले आणि मी माझ्या मुलांसह गावी गेले. आता ते लोक त्यांच्या आयुष्यात आनंदी आहेत आणि इथे मी माझ्या मुलांसह आनंदी आहे. इतक्या वर्षानंतरही कविताने तिचे वचन पाळले होते. तिला मुलगा मिळाल्यानंतर तिने मला पन्नास लाख रुपये दिले आणि दर महिन्याला ती पैसे देत राहिली. त्या चांगल्या लोकांचे मी खूप वाईट केले याचा मला खूप पश्चाताप वाटत होता. हॉस्पिटलमधून चोरीला गेलेला आमचा मुलगा आम्हाला परत मिळाल्याचे मिलिंद आणि कविताने सर्व नातेवाईकांना सांगितले होते. आता ते लोक त्यांच्या आयुष्यात खूप आनंदी आहेत. मिलिंद आणि कवितासारखी चांगली माणसे आजही या जगात आहेत. अशा माणसांना नेहमी दुसऱ्यांचे चांगलेच व्हावे असे वाटत असते. म्हणूनच कोणीही कितीही त्यांच्याबरोबर वाईट करण्याचा प्रयत्न केला तरी अशा लोकांचे काहीही वाईट होत नाही. अशा लाख मोलाच्या माणसांमुळेच माझा आज जीव वाचला होता. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.